हेल्थ इन्शुरन्स आणि मेडिकल इन्शुरन्स घेणाऱ्यांना कुठलाही दिलासा सरकारनं दिलेला नाही. यावर एक समिती गठीत झाली असून नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये यावर निर्णय होईल, अशी माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली आहे. दिल्लीत जीएसटीची बैठक पार पडली. या बैठकीत अनेक निर्णय घेण्यात आलेत. त्यात कॅन्सरच्या औषधांवर जीएसटी कमी करण्यात आलाय. विम्यावर घेतल्या जाण्यावर विम्यावर घेतल्या जाणाऱ्यावरही बैठकीत निर्णय घेण्यात आलाय. विम्यावर सरकार अठरा टक्के जीएसटी आकारतं. विम्यावरचा जीएसटी माफ करावा अशी मागणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पत्र लिहून केली होती. यावर जीएसटीच्या बैठकीत चर्चा झाली आहे. बिहारचे उपमुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली. ही समिती ऑक्टोबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत आपला अहवाल सादर करेल. यानंतर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये या अहवालावर चर्चा करून निर्णय घेतला जाईल, अशी माहिती अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली आहे.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.